नमस्कार, मी डॉक्टर साधना भवटे. Aarogya Sadhana या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साखरेचे काही असे प्रकार सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या इन्सुलिन रेझिस्टन्सवर, तुमच्या शुगर लेव्हलवर, तुमच्या ब्रेनच्या कॉग्निटिव्ह फंक्शन्सवर आणि तुमच्या मूडवर विपरीत परिणाम होतो. तर त्यातला सर्वात पहिला प्रकार म्हणजे व्हाईट शुगर, जी शुगर आपण अगदी रोज वापरतो. पांढऱ्या साखरेचं प्रमाण जर जास्त घेतलं गेलं तर आपली शुगर लेव्हल अचानक खूप स्पाईक होते आणि त्यानंतर ती सडन क्रॅशही होते आणि याचा परिणाम आपल्या मेंदूच्या कॉग्निटिव्ह फंक्शनवर, इन्सुलिन रेझिस्टन्सवर आणि आपल्या मूडवर देखील होतो. दुसऱ्या प्रकारची शुगर म्हणजे शुगर फ्री, ज्यामध्ये ॲस्पर्टेम, सुक्रालोज किंवा माल्टोडेक्स्ट्रीन हे असे वेगवेगळे केमिकल्स येतात. तर आपल्याला असं वाटतं की आपण जर शुगर फ्री घेत आहोत तर आपल्या शरीरात व्हाईट शुगर न घेतल्यामुळे होणारे जे फायदे आहेत ते नक्की आपल्याला मिळतील, पण तसं नसतं. कारण शुगर फ्रीचे हे जे प्रकार आहेत तर ते अतिशय प्रोसेस्ड केमिकल्स असतात. त्यामध्ये भलेही कॅलरीज कमी असतील पण त्याच्या सतत आणि जास्त वापरामुळे आपल्या ब्रेन फंक्शनवर विपरीत परिणाम नक्की होतो. तिसरा प्रकार म्हणजे शुगर कॉर्न सिरप. आता शुगर कॉर्न सिरप जे आहे ते वेगवेगळ्या प्रोसेस्ड फूडमध्ये, म्हणजे जसं मैद्याचे पदार्थ किंवा शुगरी ड्रिंक्स ज्या आपण पित असतो त्यामध्ये जास्त प्रमाणात वापरल्या जातं. आता याचा इफेक्ट आपल्या इन्सुलिन रेझिस्टन्सवर खूप जास्त होतो आणि दुसरी गोष्ट त्याने इन्फ्लमेशनही वाढतं. चौथा प्रकार म्हणजे ब्राऊन शुगर. व्हाईट शुगर न घेणारी लोकं बऱ्याचदा ब्राऊन शुगर ऑप्ट करतात, कारण त्यांना असं वाटतं की ब्राऊन शुगर ही जास्त प्रोसेस्ड नाही आहे. पण ब्राऊन शुगरचा अतिवापर देखील व्हाईट शुगरसारखेच परिणाम देत असतो आणि त्यामध्ये तसेही काही फार जास्त न्यूट्रिएंट्सही नसतात. मग तुम्ही म्हणाल की आता आम्ही खायचं काय, तर तुम्ही गुळाचा किंवा मधाचा वापर, इव्हन व्हाईट शुगरचा वापरही करू शकता, पण त्याचं प्रमाण एक मेंटेन ठेवायला हवं. गूळ जरी न्यूट्रिशियस असला तरीसुद्धा तो सुद्धा एक शुगरचाच फॉर्म आहे. त्यामध्ये कॅलरीजही अगदी तेवढ्याच प्रमाणात आहेत जेवढ्या त्या व्हाईट शुगरमध्ये आहे. त्यामुळे कोणतीही साखर घेतली तर तिचं प्रमाण मेंटेन करणं अतिशय गरजेचं आहे. माझे व्हिडिओज इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर माझ्या Aarogya Sadhana या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.